काश्मिरी पंडितांच्या हक्कांसाठी ठाण्यातून आंदोलनाचं नेतृत्व करणारे प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय परिषदेचे माजी सदस्य ओमप्रकाश शर्मा यांनी त्या संघर्षाची आठवण करून दिली आणि सांगितलं की न्यायासाठीची चळवळ 1952मध्ये सुरू झाली आणि आजही सुरू आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात सुमारे 27 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत लज्जास्पद आणि निंदनीय आहे. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. जम्मू आणि काश्मीरमध्ये शांततेसाठी अटल बिहारी वाजपेयी सरकार आणि नरेंद्र मोदी सरकारने उचललेल्या पावलांमुळे बरीच सुधारणा झाली आहे. तरीही शेजारी देश पाकिस्तान दहशतवाद्यांच्या तुरळक घटना घडवून आणण्याच्या घृणास्पद कृत्यामध्ये गुंतलेला आहे. जर त्याने त्यांच्या दहशतवादी कारवाया थांबवल्या नाही तर त्याला योग्य उत्तर द्यावं लागेल. सत्याग्रह चळवळीतील त्यांच्या सहभागाबद्दल बोलताना शर्मा यांनी विस्थापित काश्मिरी पंडितांचे हक्क आणि प्रतिष्ठा सुधारण्यासाठी डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी 1952मध्ये श्रीनगरमध्ये चळवळ सुरू केली. तसेच शर्मा पुढे म्हणाले की काश्मीरचे भारताला पूर्ण एकीकरण करण्याच्या मागणीने प्रतिकाराची बीजं पेरली गेली. शर्मा म्हणाले की मुखर्जी यांचे एकात्मक भारतासाठी सामान्य अजेंडा हे प्रतिष्ठित नारा अजूनही राष्ट्रवादी वर्तुळात प्रतिध्वनित आहे. हजारो काश्मिरी पंडितांना हकलून लावण्यात आलंय, त्यांची घरं जाळण्यात आली आणि दशकांपासून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्यात आलंय, असंही त्यांनी यावेळी म्हटलं. या गटाने जम्मूमध्ये आंदोलन केलं आणि सुषमा स्वराज यांच्यासह केंद्रीय भाजपा नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय. शर्मा यांनी यावर भर दिला की लढा अजून संपलेला नाही आणि नवीन पिढीला न्याय आणि एकात्मतेची मशाल पुढे नेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
काश्मीर आंदोलन म्हणजे यो आंदोलन काय नवीन नाही आहे. 1952पासून यो आंदोलन सुरू आहे. जेव्हा भारतीय जनता पार्टी भारतीय जनसंघ होती तेव्हा त्यांचे नेतृत्व त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी करत होते. त्यांच्यासोबत माननीय अटल बिहारी वाजपेयी होते. यो आंदोलन 52ला झाला. त्यानंतर आंदोलन काश्मीरसाठी आपला सारखे आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या एजेंडामध्ये राहिला आणि सारखे आंदोलन चालत राहिले. पण 1986, 87, 88ला यो आंदोलन फार उग्र झाला आणि काश्मीरमध्ये जे स्थायी ब्राह्मण होते, काश्मीरी पंडित, त्यांना तिथून तिकडचे अतिरेकी लोकांनी हाकलून लावले, त्यांचे घर जाळले, त्यांची हत्या केली आणि तिथून त्यांना फार वाईट परिस्थिती, जसा देशाचा भारत पाकिस्तानचा बंटवारा झाला तसा बंटवारा झाला होता. ते आम्ही 1987, 88ला डोंडा बचाओ देश बचाओ तर्फे महाराष्ट्रातर्फे आंदोलन होता. त्याच्यामध्ये मी गोपीनाथजी मुंडेच्या बरोबर सत्याग्रहामध्ये होतो. मध्यंतरी फार चांगला वाटत होता की काश्मीरमध्ये परत काश्मीरी पंडितांना आणून त्यांना स्थायिक करावा. वातावरण एकदम पोषक झाला होता. विधानसभेची निवडणूक झाली, मंत्रिमंडळाची स्थापना झाली, काश्मीरमध्ये एकदम व्यवस्थित होता. पण ह्यो पाकिस्तानने पाठवलेले अतिरेक्यामुळे ह्यो काश्मीरमध्ये परत परिस्थिती खराब होत चालली आहे. आणि आता जे परवा जे 30 लोक जे मृत्युमुखी पडले, याचा आम्हाला फार दुःख आहे. म्हणून जुनी आठवण आली की काश्मीरसाठी आम्ही तिकडे सत्याग्रह करायचो, लोकांना धीरज बांधायचो आणि तिकडचे लोक आम्हाला फार प्रेमाने हे करायचे की आम्हाला आमच्याबरोबर भारत देश आहे पूर्ण, की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचे लोक आमच्या सत्याग्रहाला येतात. तो विषय वेगळा होता. आता भावना विषय नाही, सत्याग्रह झाले, आंदोलन झाले, जेलभरो झाले, हत्या झाली. आता त्याचं एकच निदान आहे की पाकिस्तानला घडा शिकवा, ह्योच एकमात्र उपाय आहे.